हे असं काय करते माणूस? मतदान केल्यावर काय करते माणूस?
जागतिक मतदार
त्यामुळे हे असं केल्यावर मतदान करते माणूस? सव्वीस जानेवारी.
सव्वीस जानेवारी जागतिक
झेंडा बिंडा गेलता का सव्वीस जानेवारी? क्लासचं नाव काय? बारा जानेवारी.
युवक दिन.
हां.
चौदा जानेवारी.
सहा जानेवारी.
सहा जानेवारी पत्रकार दिन.
नऊ जानेवारी.
प्रवासी दिन.
एकवीस फेब्रुवारी.
एकवीस फेब्रुवारी जागतिक महिला आरोग्य.
जागतिक फक्त भाषा दिवस, मातृभाषा दिवस, सव्वीस सव्वीस फेब्रुवारी.
जागतिक जागतिक महिला आरोग्य दिन.
राईट. हां, तू सांग बाळा. सत्तावीस फेब्रुवारी.
सत्तावीस मराठी राज्यभाषा.
राईट. दहा जानेवारी, बारा जानेवारी, पंचवीस जानेवारी, एकवीस फेब्रुवारी,
सांग.
जानेवारी,
तीन जानेवारी बालिका दिन.
सहा जानेवारी. काऊन नाही केले? उद्या उद्या करा, उद्या करायची बाळा. नाही, किती किती दिवस झाले? सांग. सहा जानेवारी.
सहा जानेवारी. दहा जानेवारी ही जागतिक हिंदी दिवस. पंचवीस जानेवारी मतदान दिन. सव्वीस जानेवारी.
सांगू काय? सव्वीस. नव्हता म्हणजे नव्हता. मार्च. बालिका. हां, कंटिन्यू रहेगा तुम्हाला. रे झाले ए कडे काय सोने चल जाओ बे बदल चले लाईन करा.
दिन.
एकवीस फेब्रुवारी.
वीस मातृभाषा दिन.
राईट. सव्वीस फेब्रुवारी.
सव्वीस फेब्रुवारी
आणि पोरं तुमच्या न लक्षात असण्याचं पुन्हा एक कारण काय माहिती आहे का? याचं बॅकग्राऊंड तुम्हाला माहीत नसल्यामुळे विसरते माणूस. याचं बॅकग्राऊंड माहीत नाही ना, याचा मूळ प्रॉब्लेम काय आपला? याचं बॅकग्राऊंड माहीत नाही. आता मला जर तुम्ही म्हणले तीन जानेवारी, काय म्हणले तीन जानेवारी, तर मी काय सांगणार? अठराशे एकतीस तीन जानेवारीला साताऱ्यामधल्या नायगाव जिल्ह्या नायगाव या ठिकाणी अठराशे एकतीसला सिंधोजी निवासी झगडे पाटील यांची ज्येष्ठ कन्या सावित्रीबाई जे अठराशे चाळीसला वयाच्या नवव्या वर्षी महात्मा फुले तेरा वर्षाचे असताना महात्मा फुलेचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस कटगुण जिल्हा सातारा. त्यांचं नाव पुणे विद्यापीठाला दहा मार्च दोन हजार तेराला त्यांच्या शंभराव्या पुण्यतिथीनिमित्त देण्यात आलं. सहा जानेवारी काय? सहा जानेवारी इसवी सन अठराशे बारा पोंभुर्ले जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी आचार्य बाळशास्त्री गंगाधर शास्त्री जांभेकर यांचा जन्म. यांनी काय केलं तर यांनी अठराशे बत्तीसला आपल्या भारतामध्ये त्यांनी दर्पण, दिग्दर्शन आणि ज्ञानप्रकाश या तीन गोष्टीची सुरुवात. अठराशे सेहेचाळीसला त्यांचं निधन. त्यांचं दर्पण हे वृत्तपत्र पुढे चालवलं भाऊ महाजन. भाऊ महाजन कोणाला म्हणतात? गोविंद विठ्ठल कुटे कोणाला म्हणतात? ही प्रश्न परीक्षा देतात. वंगबंधू कोणाला म्हणतात? हे ना, दीनबंधू कोणाला म्हणतात? हे ना, कृष्णकार कोणाला म्हणतात? अज्ञातवास कोणाला म्हणतात? ग्रेस कोणाला म्हणतात? हे ना, मराठीच्या पुस्तकात आहे का? बालकवी आहेत का नाही? आहे ना, रानकवी. सोसायटी ऑफ बंगाल या संस्थेमार्फत भारतात पहिल्यांदा भारतातल्या बंगाल प्रांताचा पहिला गव्हर्नर जनरल कोण? वॉरन हेस्टिंग. याच्या कालावधीत त्यानं जेम्स हिकेला परमिशन दिलं. कशाचं? वृत्तपत्र चालवायचं. आणि भारतातलं पहिलं वृत्तपत्र प्रकाशित झालं the name of Bengal the Gazette. काय झालं? ते वृत्तपत्र होतं का? ते होतं साप्ताहिक. ते फक्त प्रकाशित कधी व्हायचं? शनिवारी. पण त्या जेम्स हिकेनं टीका केल्या वॉरन हेस्टिंगच्या बायकोवर. मह्या बायकोबद्दल काऊन लिहिले म्हणून त्याला राग आला आणि त्यांनी ते वृत्तपत्र बंद करून टाकलं. कळलं? हा, मग त्याच्यानंतर नऊ जानेवारी नऊ जानेवारी एकोणीसशे पंधराला बापू भारतात आले. बापू गेलते कुठं बाबा? हा, बापू गेलते दक्षिण आफ्रिकेला. कुठे गेलते? दक्षिण आफ्रिकेला बापू गेलते बॅरिस्टर व्हायला. कुठे गेलते? बॅरिस्टर व्हायला बापू गेले. पण बापूला कळलं आपला देश गुलाम आहे. मग नऊ जानेवारी एकोणीसशे पंधराला बापू आपल्या भारतात आले. बापून इतिहासात आमूलाग्र बदल घडवला, म्हणून आपण तो दिवस साजरा करतो प्रवासी दिन. काय करतो? मग बापून आल्यावर खेडा सत्याग्रह, चंपारण्य सत्याग्रह, गिरणी कामगारांचा अहमदाबाद सत्याग्रह, असहकार चळवळ, सविनय कायदेभंग चळवळ आहे ना, तुरुंगात लय वेळा जाणं. त्यानंतर महत्वाची गोष्ट, चले जाओ गांधी पुन्हा अटक. आणि तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस नथुराम गोडसे डिस्क्याव कार्यक्रम खलास.
आहे का नाही? मग त्याच्यानंतर काय दहा जानेवारी एकोणीसशे अठ्याहत्तर ला अमेरिका नावाच्या राष्ट्रामध्ये वॉशिंग्टन या ठिकाणी पार पडलेल्या परिषदेमध्ये या देशामध्ये कोण भाषा बोलणारे किती लोक आहेत याची आकडेवारी डिक्लेअर झाली आणि त्यामध्ये हिंदी चौथ्या क्रमांकावर गेली. तेव्हापासून तो दिवस आपण साजरा करतो, जागतिक हिंदी दिवस. चौदा सप्टेंबर भारतीय हिंदी दिवस, कारण एकोणीसशे सत्तावन्न ला आपण आपल्या देशाची भाषा स्वीकारली. कोणती? हिंदी. आपल्या भारताला राष्ट्रभाषा कोणती रे? भारताला कोणतीच राष्ट्रभाषा नाही. भारताला कोणतीच राष्ट्रभाषा नाही. राज्यघटना कलम तीनशे त्रेचाळीस नुसार आपल्या भारतातल्या कामकाजाची भाषा, म्हणजे एखाद्या कार्यालयात मी गेलो, मला मराठी येते आणि त्याला इंग्रजी येते, दोघांना झक मारायची, हिंदीत बोलायचं. त्याला हिंदीत उत्तर द्यावं लागेल, तुला हिंदीत बोलावं लागेल. का? आपल्या कार्यालयीन कामकाजाची भाषा कोणती आहे? हिंदी. मग आता चौदा जानेवारी मी काय म्हणलं? भूगोल दिन. काय म्हणलं? पृथ्वीपासून सूर्य चौदा कोटी शहाण्णव लाख किलोमीटर अंतरावर आहे. त्याचे ते किरण पृथ्वी यायला आठ पॉईंट वीस मिनिट लागतात. कळलं का? किती लागतात? आठ पॉईंट वीस मायक्रो सोळा सेकंद सूर्याचे किरण पृथ्वी यायला. त्याची जी दाहकता आहे ती कमी करण्याचं काम करते ओझोन. कोण करते? त्या ओझोनचं रेणुसूत्र आहे ओ थ्री. त्याची जाडी आहे सोळा ते तेवीस किलोमीटर. कळलं का? करताय ते? हा. मग ओझोन दिवस कधी आहे? सोळा सप्टेंबर. कधी आहे? पंधरा सप्टेंबर काय? अभियंता दिवस, इंजिनियर डे. काय जे परीक्षेला येत आहे तेवढं तुम्हाला करावंच लागेल. इथं काय जादूची कांडी नाही. आगाव फकाल्या धंदे बंद.